काय निकालाची अपेक्षा आहे? नार्वेकर काय निकाल देऊ शकतो?
बघा, पावन असलेल्या नाशिक पुण्यनगरीमध्ये आहोत. मला विश्वास आहे आपला देश नियम कायदा घटनेवर चालतो. जी काही प्रक्रिया संपन्न झालेली आहे ती सर्व नियम कायद्याच्या चौकटीत संपन्न झाली. स्वामी विवेकानंदजींची जयंती संपूर्ण देश पातळीवर युवा दिवस म्हणून साजरी केली जाते आणि आपल्या नाशिकमध्ये 5 दिवसांचा युवा महोत्सव साजरा केला जाणार आहे. त्याची तयारी चालू आहे. आपण लोकांची सेवा करणं, जे सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न असतात, समाजाच्या सर्व घटकांना सोबत घेऊन मार्गक्रमण करणं,
नाशिक दौऱ्यावरती येत आहे म्हणजे हा निकाल आधीच मॅनेज केलेला आहे.
तेच सांगितलं मी. काही लोकांना तेवढेच उद्योग आहेत. त्याने कधी बाबा 2 लोकांचं रेशन कार्ड काढून दिलं का? कधी एखाद्या माणसाला दवाखान्यामध्ये मदत?
आहेत ती योग्य कशी आहेत असं आपल्याला वाटतं?
आपण बघितलं असेल की खऱ्या अर्थाने शिवसेना प्रमुखांचे जे विचार होते त्या विचारांवर आधारित आम्ही मार्गक्रमण केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने मेजॉरिटी, संख्याबळ याच्या आधारावर आम्ही मार्गक्रमण केलेलं आहे. त्याच्यासोबतच आपण बघितलं असेल की निवडणूक आयोगाने सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. हे सुरू आहे. आता याला काय,
याचा अर्थ निकाल तुमच्या बाजूने आहे का?
आता त्यांना एवढी खात्री आहे
ठाकरे गटाच्या आमदारांकडनं
त्यांना,
बोलू द्या, बोलू द्या
दादा ठाकरे
अरे थांब ना, बोलू दे ना.
हा बोलू दे म्हणजे काहीतरी
दादा. पण ज्या पद्धतीने
दादा, पण आमदारांकडनं, ठाकरे गटांच्या आमदारांकडनं मागणी होती की हा निकाल मॅनेज आहे आणि राहुल नार्वेकरांची नार्को.
की मग ते मॅनेज आहे, ही गोष्ट बरोबर नाही. आम्ही न्याय संस्थेवर जेव्हा आम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करतो तर आपल्या भारत देशाला किमान या न्याय संस्थेवर तरी आजच्या घडीला सगळ्यांचा विश्वास आहे आणि आपल्या राजकारणाच्या स्वार्थापोटी त्यांच्यावर प्रश्नचिन्ह उभं करणं ही गोष्ट बरोबर नाही.
दादा, नाशिक.
दादा जर आपल्या विरोधात हा निकाल जर गेला तर काय आपली पुढची भूमिका असू शकते, काय वाटतं? सुप्रीम कोर्टात जाणार?
मला वाटतं की जो काही निर्णय होईल शेवटी आपल्याला या संदर्भातला सर्वस्वी निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब करतील.
दादा, मोदींच्या दौऱ्यावर शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांकडूनही शेतकऱ्यांची अपेक्षा फोल ठरल्याचं शेतकरी संघटनेचं म्हणणं आहे.
बघा, असा काही विषय नाही. आता ही वस्तुस्थिती आहे की कांद्याच्या संदर्भात पर्टिक्युलर अगदी काही भावना आणबिंदू आहे आणि म्हणून आम्ही सर्वजण त्यांचं स्वागत करणार आहोत. हो, त्याच्यामध्ये आणखी काय आपल्याला सुधारणा किंवा काही निर्णय अपेक्षित आहेत तर त्या भावना ऑलरेडी आम्ही त्यांच्या कानावर घातलेल्या आहेत.
काय आवाहन करणार दादा शेतकऱ्यांना तुम्ही याबाबत काय आवाहन करणार, त्यांची नाराजी कशी दूर करणार?
22 तारखेला तुम्ही
शेतकरी बांधवांना मी विनंती आवाहन करेन की आता पर्टिक्युलर ज्या काही आपल्या मागण्या सूचना आहेत राम मंदिरामध्ये तिथल्या कॅम्पसमध्ये कदाचित आपल्या, चला आता तुम्ही विषयच काढला तर
पंतप्रधान पण येणार आहेत का काळाराम मंदिरात?
येथे प्रशासकीय मान्यतेचं प्रश्न. आता तुम्ही विषय घेतला तर पाठीमागच्या काळामध्ये जेव्हा आपण तिकडे दर्शनाच्यासाठी गेलेलो, तिकडे लिकेज होतात पाण्याचे.